ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ फायरिंग प्रकरणी मोक्याचे आरोपी कुणाल पाटील आणि त्यांचे दोन बंधू मागील 1.5 वर्षांपासून फरार आहेत, परंतु अद्यापपर्यंत पोलिसांच्या हाती लागलेले नाहीयेत. सोशल मीडियावर आणि आडवलीमध्ये पोस्टरबाजी करताना दिसतायत, मग पोलिसांच्या हाती का लागत नाहीत असा सवाल सोनी क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. आज त्यांनी परिमंडळ 3चे DCP यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. येत्या 15 दिवसात फरार आरोपी कुणाल पाटील आणि त्यांचे दोन बंधूंना तात्काळ अटक करा, अन्यथा DCP कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा आई एकवीरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सोनी क्षीरसागर यांनी दिलाय. मागील वर्षी अंबरनाथच्या MIDC परिसरात पंढरीनाथ फडके समर्थकांनी राहुल पाटील यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला होता. या प्रकरणी 15 ते 20 राऊंड फायर करण्यात आले होते. हे प्रकरण चांगलंच तापलं होतं. या प्रकरणात पंढरीनाथ फडके यांच्यासह 32 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानंतर गोळीबारा प्रकरणी 32 जणांवर मोक्का लावण्यात आला होता. यात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक कुणाल पाटील यांचा देखील समावेश होता. मात्र मोक्का दाखल होऊनही कुणाल पाटील यांच्यासह अन्य काही आरोपींना अटक होत नसल्यानं तसेच ते मोक्याचे आरोपी ठिकठिकाणी बॅनरबाजी करत असल्यानं राहुल पाटील समर्थक महिलांनी संताप व्यक्त करत पोलीस उपायुक्त कार्यालयाबाहेरच उपोषण करण्याचा इशारा दिलाय.
मी सोनीताई संदीप क्षीरसागर, आई एकविरा महिला मंडळ संस्थापक अध्यक्ष. आज मी परिमंडळ 3 आपले DCP साहेब आहेत त्यांना आज मी पत्र दिलेलं आहे हे, आणि उद्या मी ठाण्याचे कमिशनर आहेत त्यांना देखील आणि महाराष्ट्र राज्याचे जे आहेत आपले महासंचालक राज्य त्यांना देखील मी उद्या पत्रक देणार आहे. जे कुणाल पाटील आहेत आणि त्यांचे दोन बंधू मोका आरोपी येथे 1.5 वर्षापासून हे फरार आहेत आणि हे फरार असून हे पाठपुरावा करतात. हे बघा, ही अशी बॅनरबाजी अख्ख्या आडवलीमध्ये यांनी बॅनरबाजी केलेली आहे आणि हे सोशल मीडियाच्या माध्यमातून अपडेट त्यांचं चालू आहे सोशल मीडियाच्या वरती. आताही ऑन केलं तरी तुम्ही त्यांचं अपडेट बघू शकता. जर हे मोका आरोपी फरार आहे 1.5 वर्षापासून ते आणि त्यांचे बंधू, तर हे पाठपुरावा करतात कशा प्रकारे? आणि तुम्ही बघू पण शकता त्याच्यामध्ये बाईट सुद्धा त्या लोकांची आहे की आम्ही स्ट्रीट लाईटचं माध्यमातून आम्ही काम केलेलं आहे, रस्त्याचं काम आम्ही केलेलं आहे, निधी शासनाचा, हा मोका आरोपी फरार आणि हा कुठल्या प्रकारे पाठपुरावा करतो असा, ह्याचं उत्तर पोलीस प्रशासनाने द्यावं. आणि लवकरात लवकर पोलीस प्रशासनांना माझी हात जोडून विनंती आहे, नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की ह्यांना येत्या 15 दिवसामध्ये अटक करण्यात यावी. मोका आरोपी जे फरार आहेत कुणाल पाटील आणि त्यांचे दोन बंधू ह्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, अन्यथा 15 दिवसानंतर मी बेमुदत आमरण उपोषण आई एकविरा महिला मंडळाच्या माध्यमातून मी संस्थापक अध्यक्ष असल्यामुळे महिलांसकट मी उपोषणाला बसेल आणि DCP कार्यालयाच्या बाहेर मी उपोषणाला बसणार आहे. सर्व महिलांसकट मी उपोषण करणार आहे म्हणून माझी विनंती आहे यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.